राजकारणाचे धडे शिकवणारी इन्स्टिट्यूशन म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. M P S C, U P S C pass करण्यासाठी मुलांना खडतर असा श्रम करावं लागतात, अभ्यास करावा लागतो आणि अनेक इन्स्टिट्यूशन आहेत, त्यांना कोचिंग देण्यासाठी इन्स्टिट्यूशन आहेत. दिल्लीपासून ते मुंबई, पुण्यापर्यंत आहेत. अभ्यास, परिश्रम हा त्यांचा मूळ मुद्दा आहे आणि ते अधिकारी होतात, कलेक्टर होतात, U P S C, M P S C pass करतात आणि याच प्रकारे ते फक्त एक्झिक्युटिव्ह म्हणजे कार्यकारी मंडळात कार्य करतात. भारताची राज्यघटना ही तीन व स्टेपमध्ये वाटलेली आहे: कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि विधिमंडळ. आता विधिमंडळ हा मेन विषय आहे. संसद असेल, विधानसभा असेल, त्यामध्ये कायदे बनवले जातात आणि त्यामध्ये मात्र M P S C, U P S C pass करण्याची गरज नाही. ही शोकांतिका आहे, ही शोकांतिका आहे आणि त्याच्यामुळे भारतामध्ये खरी ज्ञानी लोकांचं राज्य नाही आणि डेमोक्रेसीच्या नावाने हे जे आत्ता भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक सत्ता भोगतात, ते समाजाचं वाटोळं करत आहेत. हा सगळा अभ्यास केल्यानंतर सैनिक समाज पार्टीने एक विचारधारा मांडलेली आहे. Why not to open one institution which can give lesson of politics? राजकारणाचे धडे शिकवणारी इन्स्टिट्यूशन काढणं आवश्यक झालं आहे, म्हणून सैनिक समाज पार्टीने हे इन्स्टिट्यूशन काढलेलं आहे. या इन्स्टिट्यूशन आजचा ऑनलाईन जमाना आहे. इन्स्टिट्यूशनमध्ये ऑनलाईन ॲडमिशन ओपन आहेत, मोफत आहेत. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीची ही दमदार वाटचाल नक्कीच सुशिक्षितांचं सरकार आणणार आहे, तज्ज्ञ लोकांचं सरकार आणणार आहे, जे का जे can understand the law law provision to make law. कायदा बनवण्याची प्रक्रिया ही प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक सदस्याला, प्रत्येक आमदार खासदारांना ज्ञात असावी. फक्त वरबोट करून एखादं बिल पास करणं म्हणजे काही ते त्याच्या मताचं नसतं, त्याच्यावर त्याच्या पक्षाची दहशत असते. पक्षाने सांगितलं वरबोट कर, हा अडाणी अल्पशिक्षित असतो, नॉन मॅट्रिक असतो, हा बी वरबोट करतो, कारण त्याच्या पक्षाने पा पाठवलेलं बिल आहे. त्यामुळे आणि ते बिल पास झाल्यानंतर त्याची एक्झिक्युशन करण्यासाठी या कार्यकारी मंडळाकडे जातं.
मंत्री अडाणी अल्पशिक्षित असतो, मग त्याचे पी ए वगैरे असतात, ते कलेक्टर लेवलचे, सचिव लेवलचे असतात, डी एस पी लेवलचे असतात, U P S C M P S C pass झालेले अधिकारी त्याच्या अंडर असतात आणि हा अडाणी ठोकळा त्यांना आदेश करतो. ही फार शोकांतिका आहे. याचा सर्वांचा सर्वांगीण अभ्यास करून, चिंतन मंथन करून सैनिक समाज पार्टीने हे इन्स्टिट्यूशन खोललेलं आहे. आता काही टीकाकार म्हणतात, अरे बाबा, निवडून येण्यासाठी काळा पैसा लागतो, दहशत लागते, दमबाजी लागते, तुमच्याजवळ तर काहीच नाही. तर यासाठी मला एक दिवार सिनेमातला डायलॉग आपल्यासमोर मांडायचा आहे, कारण त्यामध्ये दोन नंबर व्यवसाय करणारे अमिताभ बच्चन हिरो असतात आणि पी एस आय पोलीस अधिकारी असतात शशी कपूर. त्या दोघा भावामध्ये तुलना होते तेव्हा हा कुत्सित भावनेने त्याला विचारतो, फौजदाराला विचारतो, तुम्हारे पास क्या है? एक छोटी सी गाड़ी, सरकारी गाड़ी और दो चार हजार का पेमेंट पगार है. मेरे पास बंगला है, गाड़ी है, बैंक बैलेंस है, क्या है तुम्हारे पास, क्या है? तेव्हा तो शांततेत उत्तर देतो, मेरे पास माँ है. याचीच पुनरावृत्ती आता होणार आहे. हे जे दोन नंबरी लोक राजकारण करतात ते सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला विचारणार आहेत, तुम्हारे पास क्या है? गुंडे नहीं है, काला पैसा नहीं है, तुम्हारे पास दहशत नहीं है, क्या है तुम्हारे पास? तेव्हा सैनिक समाज पार्टीचा उमेदवार एकच उत्तर देणार आहे. शशी कपूरने जसं म्हटलं मेरे पास माँ है, तर संपूर्ण मा देशातील जनता तर डायलॉग आजही पाठ करून ठेवलेले आहे. त्याप्रमाणे सैनिक समाज पार्टीचा उमेदवार एकच डायलॉग देणार आहे, तो म्हणणार आहे मेरे पास बुद्धी है, ज्ञान है. याच्यामध्ये ते सगळे विरळून जाणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने खोललेलं इन्स्टिट्यूशन हे राजकीय ज्ञान आणि राजकीय नोशन क्लिअर करून देण्यासाठी आहे आणि जे ऑनलाईन ॲडमिशन घेतील त्यांनाच पुढे आमदार, खासदार, मंत्री होण्याची संधी उपलब्ध करून देणार देण्यात येणार आहे. आणि त्यांच्याच मार्गाने त्यांच्याच मार्गाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनर्स्थापित करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार म्हणजे येणारच आहे. नमस्ते. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.